पाण्याचा माठ विकत घेताना काय काळजी घ्यावी आणि माठ साफ कसा करावा? तर माठ पहिलं तर विकत घेताना पाणी भरून बघावा की नळ वगैरे लीक आहे का, आणि चेक करून माठ घरी आणायचा, वाजवून बघायचा, डबडब नाही वाजला पाहिजे, असा खणखणीत वाजणारा माठ घेऊन यायचं. आणि आणला की माठ मी इथं दुपारी आणलेला, संध्याकाळपर्यंत पाण्याने भरून ठेवला होता. रात्रीचे दहा वाजता पाच ते सहा तास मी पाण्याने भरून ठेवला. नंतर मिठाने स्वच्छ असा घासून घेतला. सॉफ्ट घासणीला जी ग्रीन कलरची घासणी येते तर त्या घासणीला मीठ लावून मिठाने आतून बाहेरून स्वच्छ असा घासून घेतला. तर माठाचे असं लाल लाल पाणी निघत होतं, जसं की मातीसारखं मातीच निघत होती माठाची. जोपर्यंत माठ स्वच्छ घासला नाही जात तोपर्यंत मातीचा आतून वास येतो खूप कलर. स्वच्छ धुतला आणि परत एकदा वरून वगैरे मीठ टाकलं आणि मिठानं स्वच्छ घासून घेतला माठ घासून घेतला, नंतर स्वच्छ धुवून घेतला आणि परत पाण्याने भरून ठेवला. आणि हे जे पाणी भरून ठेवलं होतं तर मी हे रात्रभर पाणी माठामध्ये भरून ठेवलं होतं. रात्रभर पाणी माठामध्ये भरून ठेवलं की रात्रभर पाणी झिरपलं जातं आणि पाणी झिरपलं की नंतर मग माठामध्ये दुसऱ्या दिवशी पाणी खूप छान असं थंडगार पडतं. तर मी इथं ठेवलं, माझा किचन ओटा थोडासा चिरलेला आहे म्हणून मी ते उचलून खाली ठेवलं आणि एवढं पाणी प्लेटमध्ये बघितलं सकाळी तर इतकं पाणी झिरपलं होतं. नंतर सकाळी उठून माठ एकदा मिठाच्या पाण्याने परत घासला आणि स्वच्छ असा घासून घेतला, तरीही पाणी लाल निघत होतं. किती माती निघत होती माठाची, जितकं जितकं धुईल किंवा जितकं घासेल तेवढं त्याचं लाल पाणी निघतं. आणि स्वच्छ असा घासून घेतला, परत पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतला, साधं पाणी भरून ठेवलं आणि ओतून दिलं. तर साधं पाणी परत पाणी झिरपलं होतं इतकं, तर साध्या पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतला, स्वच्छ धुवून घेतला. पाणी रिकामा माठ तसाच ठेवला पाणी निथळायला. पूर्ण पाणी निथळलं, कोरडा झाला की नंतर उन्हाला ठेवायचा. एक दोन तास माठ उन्हामध्ये ठेवायचा. उन्हामध्ये छान असा कडक वाळला की मग एकदा पाण्याने धुवून घ्यायचा आणि मग पिण्याचं पाणी भरून ठेवायचा. तर अशा प्रकारे माठ साफ केला तर छान असा आतून बाहेरून स्वच्छ असा साफ होतो. आणि माठातलं पाणी खरंच फ्रीजमधल्या पाण्यापेक्षा माठातलं पाणी पिणं आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. Bye bye.